या जन्मतारखेसाठी दोन हजार पंचवीस ठरेल मोठे बक्षीस, उत्तम आरोग्य, नोकरीत चांगले योग, काय म्हणतात ज्योतिषतज्ञ? मुलांक तीनचे नवे वर्ष कसे जाईल? अंकज्योतिषशास्त्रानुसार एखाद्या व्यक्तीच्या जन्मतारखेवरून त्या व्यक्तीचा स्वभाव आणि तिच्या भविष्याबद्दल अंदाज लावता येतो. ज्याप्रमाणे प्रत्येक नावानुसार व्यक्तीची रास असते, त्याच्याप्रमाणे प्रत्येक अंकानुसार अंकज्योतिषशास्त्रात एक मुलांक ठरलेला असतो. आता काही जणांना प्रश्न पडेल की मुलांक म्हणजे काय आणि तो कसा काढला जातो? तर हा मुलांक जाणून घेण्यासाठी तुम्हाला फक्त तुमच्या जन्मतारखेची बेरीज करायची आहे. म्हणजेच जर तुमची जन्मतारीख एकवीस असेल तर तुमचा मुलांक तीन आहे. तर एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून नवीन वर्षाला सुरुवात होत आहे. या नववर्षासाठी आपण अनेक संकल्प सुद्धा करतो, पण हे संकल्प करताना वेळ, काळ योग्य आहे का हे सुद्धा अनेकदा पाहिले जाते. जर तुमचा मुलांक तीन असेल तर तुमच्या आयुष्यात नवे बदल कोणत्या महिन्यात होतील, तुम्हाला निर्णय घेताना कोणती काळजी घ्यावी लागेल, याबद्दल आज आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. ज्यांची जन्मतारीख तीन, बारा, एकवीस व तीस आहे अशा व्यक्तींचा मुलांक तीन असतो. यात दोन हजार पंचवीस वर्षाचा एकांक दोन अधिक शून्य अधिक दोन अधिक पाच बरोबर नऊ आहे. नऊ हा अंक तीन या अंकाचा उत्तम मित्रांक आहे, त्यामुळे तीन मुलांकासाठी हे वर्ष खूप मोठे बक्षीस ठरणार आहे. कारण या लोकांना नऊची अर्थात मंगळाची खूप मोठी साथ लाभणार आहे. उत्तम बुद्धिमत्ता आणि साहस यातून एक वेगळी सात्विकता तीन मुलांकाच्या जीवनप्रवासात दोन हजार पंचवीस मध्ये दिसून येईल. त्याचप्रमाणे मुलांक तीन असलेल्या व्यक्तींच्या रोजच्या जीवनक्रमात येणाऱ्या संधी प्रत्यक्ष स्वरूपात दिसून येतील, वागणूकही आदर्शवत राहील. मनात एक आणि पोटात एक असा दुजाभाव या व्यक्ती कधीही करणार नाहीत. कठीण काळातही मानसिक परिस्थिती नीट ठेवून काम करण्याची वृत्ती यांच्यात तयार होईल. उद्योगधंद्यात, नोकरीत चांगले बदल दिसून येतील. नवीन प्रयोग, नवीन कल्पना यशस्वी ठरतील. जरी दोन हजार पंचवीस यावर्षी दोन अंकाचा हळवेपणा जास्त असला तरी तीन अंकाच्या सहवासात त्याला एक वेगळे महत्त्व प्राप्त होईल. त्यातून भूतदया, सात्विकता निर्माण होईल. एकंदरीत मे आणि नोव्हेंबर महिने प्रगतिशील असतील. व्यायाम आणि आहार यातून आरोग्य नीट राहील. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.